आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी पंढरीची वारी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी वेळापत्रक पाहणार आहोत. 19/6/2025 ज्ञानेश्वर माऊली पालखी प्रस्थान. 26/6/2025 आळंदी ते पुणे. 21/6/2025 पुणे मुक्काम. 22/6/2025 पुणे ते सासवड. 23/6/2025 सासवडमध्ये मुक्काम. 24/6/2025 सासवड ते जेजुरी. 25/6/2025 जेजुरी ते वाल्हे. 26/6/2025 वाल्हे ते लोणंद. 27/6/2025 लोणंद ते तरडगाव. 28/6/2025 तरडगाव ते फलटण. 29/6/2025 फलटण ते बरड. 30/6/2025 बरड ते नातेपुते. 1/7/2025 नातेपुते ते माळशिरस. 2/7/2025 माळशिरस ते वेळापूर. 3/7/2025 वेळापूर ते भंडीसेगाव. 4/7/2025 भंडीसेगाव ते वाखरी. 5/7/2025 वाखरी ते पंढरपूर. 6/7/2025 देवशयनी आषाढी एकादशी.